सुरुवातीला या सर्व टीमसाठी चारोळी ठेवतोय की गंध मातीचा छंद मातीचा मला या मातीचा अभिमान आहे. गंध मातीचा छंद मातीचा मला या मातीचा अभिमान आहे. मी वारस आहे या मातीचा, मी वारस आहे या मातीचा. हुसे सर, मी वारस आहे या मातीचा, मला संघर्ष करणे पसंत आहे. तुमची कान आणि मन माझ्याकडे असू द्या, म्हणजे कविता कळेल. कविता ठेवतोय, कशास जगण्या चिंता उद्याची. अरे कशास जगण्या चिंता उद्याची, कशास जगण्या चिंता उद्याची, मुक्त विहारी जाऊ. कशास जगण्या चिंता उद्याची, मुक्त विहारी जाऊ. अरे जसे पाखरे रानातले, अरे जसे पाखरे रानातले, तसेच होऊन राहू, तसेच होऊन राहू. आणि भीती कशाला, विद्यार्थ्यांसाठी भीती कशाला मनामध्ये ती उगाच डोकत आहे. परिश्रमाने जिंकूया जग का उगाच मागे पाहे. दीनदलितांच्या दुःखितांच्या, दीनदलितांच्या दुःखितांच्या मनास समजून घेऊ. दीनदलितांच्या दुःखितांच्या मनास समजून घेऊ. अन जसे पाखरे रानातले तसेच होऊन राहू. आणि ताईने सांगितल्याप्रमाणे मध्यंतरी जे महाराष्ट्रामध्ये जात धर्म माणसं भेद याच्यावरती बघा, जाती धर्म अन पंथ भेद हे सारे विसरून जाऊ. विज्ञानाच्या संगतीने चल चंद्रावरती राहू. विज्ञानाच्या संगतीने चल चंद्रावरती राहू. या हृदयातून त्या हृदयामध्ये, या हृदयातून त्या हृदयामध्ये बीज माणुसकीचे लावू. या हृदयातून त्या हृदयामध्ये बीज माणुसकीचे लावू. आणि जसे पाखरे रानातले तसेच होऊन जाऊ. पुढील कडवं माझ्या आईसाठी की सूर्याप्रमाणे प्रकाश देऊ, आई सारखे निस्वार्थ होऊ. सूर्याप्रमाणे प्रकाश देऊ, आई सारखे निस्वार्थ होऊ. आणि बरेच जण म्हणतात मला खूप टेन्शन आहे, जसं काय पृथ्वी हा फिरवतो, त्यासाठी दुःख सारे जगण्यामधले दुःख सारे जगण्यामधले सारे सारे विसरून जाऊ, जसे पाखरे रानातले तसेच होऊन जाऊ. आणि शेवटचं कडवं जे मी कॉलेज जीवनात लिहिलं होतं, हे जरा महत्वाचं आहे बघा. तिला आठवता पाऊस बरसे, तिला आठवता पाऊस बरसे, तिला पाहण्या मन हे तरसे. तिला आठवता पाऊस बरसे, तिला पाहण्या मन हे तरसे. तिची भेटही होणार नाही आणि वसंत तैसा येणार नाही. पण माणसं आशावादी असतात. पण तरीही, पण तरीही वाट पाहू, पण तरीही वाट पाहू, जसे पाखरे रानातले तसेच होऊन जाऊ, जसे पाखरे रानातले तसेच होऊन जाऊ. मनपूर्वक धन्यवाद.